आमदार ram_bhadane यांचा शेतीचं वाळवंट करण्याचा घाट, मागणी नामंजूर करण्यासाठी शेतकऱ्यांची निदर्शने. dhule महानगर तेली समाज संस्थेतर्फे श्री संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज पुण्यतिथी सोहळा. सावरकर स्मारक स्थलांतरणासह नदीकाठचा परिसर सुशोभीकरण करणार, आमदार अनुप अग्रवाल यांची माहिती. आणि समता सैनिक दलाचं मालेगाव तालुक्यातील ग्रामीण भागात संपर्क अभियान, कार्यकर्ते व महिलांशी साधला संवाद. dhule ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार राघवेंद्र भदाणे यांनी नागपूर हिवाळी अधिवेशनात अक्कलपाडा तालुका साक्री धरणाच्या उजव्या व का डाव्या कालव्याच्या कॉन्क्रीट अस्तरीकरणाची केलेली मागणी नामंजूर करावी अशी मागणी अक्कलपाडा उजवा व डावा कालवा शेती पाणी संघर्ष समितीतर्फे करण्यात आली. कारण कालव्यांच्या कॉन्क्रिटीकरणामुळे बहुतांश विहिरी कूपनलिकांचे पाण्याचे स्रोत संपून कोरड्या ठाक होतील. एक प्रकारे शेतीचं वाळवंट करण्याचा घाट घालण्याच्या या मागणीला तालुक्यातील शेतकऱ्यांचा सुरुवातीपासून म्हणजे जिल्हा प्रशासनाने या संदर्भातील प्रस्ताव सादर करण्याच्या प्रक्रियेपासूनच विरोध असल्याचंही समितीनं म्हटलं आहे. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नावे असलेलं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. तसेच जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर निदर्शनेही करण्यात आली. अक्कलपाडा संघर्ष समितीचे डॉक्टर लक्ष्मीकांत बोढरे, प्रदीप देसले, जगदीश नेरकर, नेर ग्रामपंचायत सरपंच गायत्री जयस्वाल, श्याम देसले, देवेंद्र देसले, विलास रौंदळे, भारतभूषण देसले, राहुल नेरकर, संदीप अहिरे, आबा पगारे, जगदीश नेरकर आदी उपस्थित होते. आमदार भदाणे यांनी विधानसभेच्या वेळी अधिवेशनात काळात दिनांक एकवीस डिसेंबर रोजी औचित्याच्या मुद्द्यावर केलेल्या भाषणादरम्यान अक्कलपाडा उजवा व डाव्या कालव्याच्या कॉन्क्रीट अस्तरीकरणासंदर्भात मागणी केली आहे. या मागणीमुळे कालव्यात सिंचनासाठी किंवा dhule शहरातील नकाने हरणमाळ तलाव भरण्यासाठी ज्यावेळी धरणाचं पाणी सोडलं जातं त्यावेळी कालव्यातील पाणी नैसर्गिकरित्या जमिनीत झिरपून कालव्यालगत असलेल्या सुमारे एक किलोमीटरपर्यंतच्या विहिरींची पाणी पातळी वाढण्यास मोठी मदत होते. त्यामुळे उन्हाळ्यात मे जून महिन्यापर्यंत विहिरींची पाणी पातळी टिकून राहते. परंतु आमदार भदाणे यांनी केलेल्या मागणीमुळे कालव्यांच्या कॉन्क्रिटीकरणामुळे विहीर कूपनलिकांचे पाण्याचे स्रोत संपून कोरड्या ठाक होतील. dhule तालुक्यातील दुष्काळग्रस्त भागातील शेती सिंचनाचे धरण म्हणून निर्मिती उद्देश असलेल्या अक्कलपाडा निम्न पांझरा धरण अतिरिक्त एकशे अठ्ठ्याण्णव हेक्टर बुडीत शेतजमीन भूसंपादन प्रक्रिया रखडल्यामुळे एकूण प्रकल्प क्षमतेच्या फक्त साठ टक्केच भरण्यात येतं. दरवर्षी पावसाळ्यात लाखो क्युसेस पाण्याचा विसर्ग पांझरा नदीत नाईलाजाने पाटबंधारे विभागाला करावा लागतो.
अक्कलपाडा धरण शंभर टक्के भरण्यासाठी आवश्यक असणारा अडीचशे ते तीनशे कोटी निधी देण्याबाबत तात्काळ भरीव तरतूद करणं आवश्यक आहे. त्याबाबत शासनाचा निधी वळवणं गरजेचं आहे.
नुकत्याच झालेल्या नागपूर हिवाळी अधिवेशनात dhule ग्रामीणचे विद्यमान dhule ग्रामीणचे विद्यमान आमदार श्री राघवेंद्र भदाणे यांनी अक्कलपाडा डावा कालवा उजवा कालवा अस्ति अस्तरीकरणासंदर्भात शासनाकडे मान्य केली व त्या संदर्भातला जो काही प्रस्ताव आता भविष्यात सादर होणार आहे तो मंजूर करण्यात यावा अशी शासनाकडे मागणी केली. या संदर्भात अ, अक्कलपाडा संघर्ष समितीच्या वतीने आम्ही सर्व शेतकरी इथे जमलेलो आहोत. आमचा एकच मागणी आहे की ही जी काही मागणी आहे अ, विद्यमान आमदारांची, याच्यामुळे आमच्या शेतामध्ये जे काही पाणीचा जो काही अ, कालव्याद्वारे ज्या वेळेला शेती सिंचनासाठी किंवा dhule शहरासाठी ज्यावेळेला नकाणे तलाव भरण्याकरता जे काय ज्यावेळेला कालव्यांना पाणी सोडलं जातं त्यावेळेला नैसर्गिकरित्या काही ना काहीतरी पा पाण्याचं प्रमाण जे आहे ते जि- जमिनीमध्ये झिरपत असतं. पर्यायाने आमच्या सभोवतालच्या ज्या विहिरी ज्या आहेत त्या पा- त्यांची वॉटर लेवल ही वाढत असते आणि मे जून महिन्यापर्यंत त्या विहिरींचा स्रोत जो आहे तो टिकून राहतो. आता जर सरसकट अस्तरीकरणाचा जर अ, आमदार साहेबांनी विषय मांडलेला असेल तर त्यामुळे आमच्या विहिरी ज्या आहेत त्या त्या त्यांना सरसकट त्यांना जे काही पाण्याचा जो स्रोत आहे तो भविष्यात आटू शकतो आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या शेतीचं एक प्रकारे वाळवंट करण्याचा हा एक निर्णय आहे. त्याच्यामुळे आमचा स सर्व शेतकऱ्यांचा अ, प्रखर या गो- मागणीला विरोध आहे. धरणासंदर्भात काही मूलभूत प्रश्न प्र प्रलंबित आहेत. विद्यमान आमदार महो महोदयांनी जर त्या प्रश्नामध्ये जर लक्ष घातलं तर नक्कीच शेतकऱ्यांच्या हितासाठी जे काही काम करण्याचं आहे ते काम होऊ शकतं. आज धरण शंभर टक्के धरणाचा जो काही अ, अटकावाचा जो सांडवा आहे तो बांधला गेलेला आहे, पण अ, एकशे अठ्ठ्याण्णव हेक्टर वाढीव जमिनीचे भूसंपादन प्रक्रिया रखडल्यामुळे त्यासाठी अडीचशे तीनशे कोटी रुपयाचा निधी लागणार आहे. तो निधी शासन मंजूर करत नाही, त्यामुळे फक्त धरण साठच टक्के भरण्यात येतं. पावसाळ्यामध्ये जवळपास धरणाच्या दहा पटी एवढं पाणी पांझरा नदीमध्ये वाया घातलं जातं, अक्षरशः वाया घातलं जातं. जर त्या ठिकाणी जर आपण निधीची तरतूद केली तर ते धरण शंभर टक्के भरेल, पर्यायाने सर्व शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळेल. या अक्कलपाडा स- ध- धरणातून मागच्या वर्षी एक dhule शहरासाठी एक पाईपलाईन दिलेली आहे. त्या पाईपलाईनमुळे अ, अवास्तव पाणी dhule महापालिका डायरेक्ट वाहून घेऊन जाते. त्या त्या जर ज्याप्रमाणे प्रत्येक गोष्टीला काही मोजमाप असतं त्याप्रमाणे साठ टक्क्याच्या धरणाच्या हिशोबाने जर dhule शहराचा जरी पाणी वाटप त्यांनी निश्चित करून दिला तरी शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे. या अक्कलपाडा धरणावरती आपण अपूर्ण असलेल्या अक्कलपाडा धरणावरती साक्री शहराची पाईपलाईन मागच्या वर्षी मंजूर केलेली आहे. ती या मंजुरीचा जी आर देखील रद्द केला तरी शेतकऱ्याच्या हिताचं काम होऊ शकतं. या अक्कलपाडा धरणावरून शिरदाणे येथे अनमोल अग्रवाल नामक एका व्यावसायिकाने बनावट उद्योग दाखवून शेतीसाठी चारशे पाचशे एकरसाठी त्याने ग- ग- तिथे शेतामध्ये शेततळे बांधलेले आहेत. अक्षरशः पाण्याची चोरी चालू आहे. चार सात मागे दोन हजार सतरापासून ती चोरी चालू आहे. त्या बाबतीत जर त्यांनी लक्ष घातलं आणि तो संबंधित त्या ब- बनावट औद्योगिक दाखवून जो काही त्यांनी पाणी वापर मंजूर केला आहे तो शासन स्तरावरती रद्द केला तर शेतकऱ्याच्या हित- हिताचं काम होणार आहे. या सगळ्या गोष्टी प्रलंबित असताना अस्तरीकरणाची मागणी ही सरसकट कुठल्याही शेतकऱ्यांच्या ग्रुपने किंवा गावाने किंवा एखाद्या संघटनेने केलेली नाही. जिथे कुठे एखाद्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये अडचण असेल तिथे अस्तरीकरण केलं तर संघर्ष समितीचा विरोध नाही, पण संपूर्ण कालव्याच्या लांबीपर्यंत म्हणजे अक्कलपाड्यापासून धुळ्यापर्यंत उजव्या कालव्याला आणि नवे वदाण्यापासून गोंदूरपर्यंत जर आमदार महोदय जर अस्तरीकरणाचा विषय मांडत असतील तर आम्ही शेतकरी या धोरणाला प्रखर विरोध करू. प्रसंगी रास्ता रोको, जलसमाधी.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule महानगर तेली समाज संस्थेतर्फे श्री संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज पुण्यतिथी सोहळा साजरा करण्यात आला. शहरातील महापालिकेजवळील गुरु शिष्य स्मारकाला उपस्थित मान्यवरांच्या हस्ते माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी शहराचे आमदार अनुप अग्रवाल, प्रथम महापौर तथा तेली समाजाचे अध्यक्ष भगवान करंकाळ, माजी महापौर चंद्रकांत सोनार, मोहन नवले, जयश्री अहिरराव, कल्पना महाले, प्रतिभा चौधरी, युवराज करंकाळ, संदीप महाले, कमलाकर उर्फ गुड्डू अहिरराव, युवराज चौधरी, रमेश श्रीखंडे, डॉक्टर सुशील महाजन, ओम खंडेलवाल, कैलास आधार चौधरी, मनोज चिलंदे, नंदू अहिरराव, पितांबर महाले, शिवाजी चौधरी, मिलिंद चौधरी, बाळकृष्ण चौधरी, दीपक माळी, सनी चौधरी, आतिश चौधरी, सदन चौधरी, संदीप चौधरी, बबनराव चौधरी, प्रमोद चौधरी, भगवान चौधरी, पोपटराव चौधरी, सागर चौधरी, पप्पू अहिरराव यांच्यासह जिल्हा तिळवण तेली समाज पंचमंडळ तसेच समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी dhule शहराचे नवनिर्वाचित आमदार अनुप अग्रवाल यांचा dhule महानगर तेली समाज संस्थेतर्फे प्रथम महापौर भगवान करंकाळ यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
सालाबादाप्रमाणे तेली समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी जगनाडे महाराज यांचा पुण्यतिथीचा कार्यक्रम dhule जिल्हा तेली समाज, महानगर तेली समाज, महिला जिल्हा आघाडी, शहराची आघाडी आणि विविध पदावर आमचे तेली समाजाचे जेव्हा जेव्हा काही संधी मिळाली त्यांच्या त्यांच्या पक्षाकडनं ते नेतृत्व केलेले सगळे मान्यवर, मग महापौर असतील, आमचे तीन चार महापौर झाले, नगरसेवक शेकडोने झाले, अनेक पदाधिकारी अनेक संघटनेमध्ये अनेक पक्षामध्ये आपल्या आपल्या परीने काम करताय आणि योगदान देत आहे समाजसेवेचे आणि राजकारणाचं. त्या स्थानिक स्थानिक कार्यक्रम तर झाला आणि आम्ही जिल्ह्याभराचे जे पदाधिकारी आहेत, विद्यमान आमदार असतील, खासदार असतील, माजी खासदार असतील, विद्यमान महापौर असतील, माजी महापौर असतील, सगळ्यांना आम्ही dhule जिल्हा तेली समाजाच्या वतीने आम्ही त्यांना मान सन्मान देतो आणि त्यांच्या हस्ते संताजी जगनाडे महाराजांचं अभिवादन सोहळा करतो, त्यांच्या हस्ते पूजन करतो. महिला मंडळाच्या वतीने तेली भवनमध्ये रक्त तपासणी शिबिर, रक्तगट तपासणी शिबिर झालेलं आहे आणि आता डॉक्टर सुधीर चौधरी येथे दंत तपासणी शिबिर त्यांच्यातर्फे आणि महिला मंडळाच्या तर्फे हे दोन कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. आणि उद्या रविवार असल्यामुळे एक भव्य दिव्य शोभायात्रा जी आम्ही नेहमी काढतो, कालावधी करोनाचा कालावधी दोन वर्ष सोडला की अनेक वर्षापासून आम्ही शोभायात्रा काढतो, शांततेत शोभायात्रा होते. यावेळेस शोभायात्रा किंवा जे युवक आघाडी पुढे आलेली त्याच्यामध्ये मिलिंद भाऊ चौधरी आहे, सनी आहे, तो रितेश आहे आणि संदीप दादा आहे, हे सगळे युवकांना पुढे करून हा उत्सव शांततेत आणि उत्साहामध्ये पार पाडण्याचा आम्ही आटोकाट प्रयत्न करत आहोत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारकाचं त्याच ठिकाणी बाजूला स्थलांतर करण्याची शक्यता पडताळून पाहण्यात आली आहे. यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता आर आर पाटील, अभियंता धर्मेंद्र झालटे, महापालिकेच्या आयुक्त श्रीमती अमिता दगडे पाटील यांच्यासह संबंधित यंत्रणेशी सल्लामसलत करून निर्णय घेण्यात येईल. त्यानंतर या भागातील रस्त्यांसह उद्यानांचं सुशोभीकरण करू, अशी माहिती आमदार अनुप अग्रवाल यांनी दिली. आमदार अनुप अग्रवाल यांनी दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी प्रशासनातील अधिकारी व पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांसह नदीकाठचे स्मारक, उद्यान व रस्त्यांची पाहणी केली. यावेळी त्यांनी त्यांच्या संकल्पनेतील सुशोभीकरण अधिकाऱ्यांसमोर मांडलं. या कामासाठी शहरवासियांकडूनही स्वच्छता व सजगतेची अपेक्षा व्यक्त करण्यात आली. सुशोभीकरणाच्या कामास लवकरच सुरुवात करणार असून या भागात रात्री अप्रिय घटना घडत असल्याचं स्पष्ट करून त्यावर अंकुश ठेवण्यासाठी जिल्हा police अधीक्षकांना लेखी निवेदन देण्यात येईल. पोलिसांची गस्त वाढवण्यात यावी. यामुळे येथील उद्यान, रस्ते या ठिकाणी फिरण्यासाठी तसेच व्यायाम करण्यासाठी निर्धोक राहतील. महिन्याभरात या भागात आनंद आणि आल्हाददायक वातावरण निर्माण करण्याचा आपला प्रयत्न राहणार असल्याचं देखील आमदार अनुप अग्रवाल यांनी सांगितलं. नदीकाठी उभारण्यात आलेले उद्यान सर्वांसाठी आहे. ते मध्यंतरी काही वाद झाल्याने बंद करण्यात आले होते. मात्र ते पुन्हा सुरू झाले असून नागरिकांनी तेथे जावे, मात्र घाण करू नये, स्वच्छता ठेवून त्याचा उपयोग करावा, असं आवाहन देखील आमदार अनुप अग्रवाल यांनी यावेळी केलं. आमदार अग्रवाल यांच्यासह या पाहणीवेळी मनपाचे सहाय्यक अभियंता चंद्रकांत उगले, माजी महापौर चंद्रकांत सोनार, जयश्री अहिरराव, प्रतिभा चौधरी, ओम खंडेलवाल, यशवंत येवले, सागर चौधरी, बबन चौधरी, किशोर चौधरी आदी उपस्थित होते.
आज या ठिकाणी नदीचं डेव्हलपमेंट करण्यासाठी, रिव्हरफ्रंट याचं डेव्हलपमेंट करण्यासाठी आदरणीय पी डब्ल्यू डीचे ए सी साहेब, त्याचप्रमाणे आयुक्त मॅडम यांच्यासोबत पाहणी केली. तसंच वीर सावरकर यांचा स्मारकाला त्या ठिकाणाहून दुसरीकडं म्हणजे तिथंच जवळच मागं शिफ्ट करण्याचाही मानस त्या ठिकाणी आहे, त्याही शक्यता पताळल्या आणि हे काम आम्ही लवकरात लवकर काही थोडंफार डेव्हलपमेंट करणं हे आत्ता चालू करत आहोत. आणि इथली जी घाण आहे आणि रात्री इथं जे ज्या गोष्टी नाही झाल्या पाहिजे त्या होत आहेत, त्याच्यासाठी सुद्धा आज एस पी साहेबांना पत्र देत आहे. इथं पेट्रोलिंग वाढवणार आहोत आणि या फ्रंटचा इथं आपलं गार्डन आहे, गार्डन अतिशय सुंदर आहे, रस्ता चांगला झालेला आहे आणि या ठिकाणी एक सुंदर असं लोकांना सकाळी फिरण्यासाठी, रात्री जॉगिंगसाठी एक चांगलं वातावरण निर्मित होईल अशा प्रकारची सोयीसुविधा आम्ही महिन्याभरात या ठिकाणी तयार करतो.
तात्या.
तर का तुम्ही एकदाही त्या उद्यानात गेले नसणार, जरा जाऊन बघा.
असं असतं का आपण जात नाही, आपले लोक तिथं जात नाही आणि विनाकारण ते चालू ठेवून तिथं घाण करणारेच लोक जास्त असतात. तर माझी नागरिकांनाही विनंती आहे का हे सर्वांसाठी बनवलेलं उद्यान आहे, सर्वांनी याचा फायदा घ्यावा आणि नागरिकांनी थोडी दक्षता घ्यावी, तिथं घाण करू नये. मागं काही गाण्यांवरनं त्या ठिकाणी मारामाऱ्या झाल्या होत्या, म्हणून आयुक्त मॅडमांनी ते काही दिवस बंद ठेवलं होतं, परंतु मध्ये परत चालू केलेलं आहे आणि आता चालू झालं, आता चालू आहे. तर माझी नागरिकांना तुमच्या माध्यमातून विनंती आहे का संयम बाग बाळगावा आणि त्या ठिकाणी गार्डनमध्ये घाण करू नये आणि तुमच्या सगट माझ्या सगट सर्वांनी त्या गार्डनचा उपयोग घ्यावा. फक्त एखाद्या विशिष्ट लोकांनी त्या गार्डनचा उपयोग घेऊ नये.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. समता सैनिक दलाच्या चाळीसगाव टीमने दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी राज्य अध्यक्ष धर्मभूषण बागुल यांच्या मार्गदर्शनानुसार नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील ग्रामीण भागात हिसवळ, साजवाळ, झोडगे व शेरूळ या गावात संपर्क अभियान राबविलं. याप्रसंगी या गावांमधील उत्साही तरुण व होतकरू कार्यकर्त्यांशी तसेच महिलांशी संवाद साधण्यात आला. जोपर्यंत आपली एकच संघटना, एकच झेंडा आणि एकच नेता निश्चित होत नाही तोपर्यंत आपले कोणतेच प्रश्न सुटणार नाहीत. या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने समता सैनिक दलाची बांधणी करण्यात येत आहे. त्यासाठी प्रचार दौरे आखण्यात येत आहेत. म्हणून समता सैनिक दल या संघटनेची अत्यंत आवश्यकता असून गावागावात, घराघरात दलाचे सैनिक तयार करायचे आहेत, अशी भूमिका प्रचारकांनी याप्रसंगी मांडली. त्याचप्रमाणे समता सैनिक दलाचं महत्त्व, ध्येय धोरणे याबाबत देखील माहिती देण्यात आली. यामुळे प्रेरित होऊन अनेक कार्यकर्त्यांनी समता सैनिक दलात प्रवेश करण्याची आणि सक्रियपणे काम करण्याची इच्छा व्यक्त केली. जळगाव जिल्हा संघटक भाईदास गोलाईत, चाळीसगाव तालुका अध्यक्ष महेंद्र जाधव, तालुका संघटक राजरत्न मोरे, राहुल सोनवणे हे या दौऱ्यात सहभागी झाले होते. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.